संजय दादा पाटील स्मृतिप्रित्यर्थ मोफत ॲम्ब्युलन्स सेवेचा शुभारंभ. बहीण भावांच्या नात्यातून साकारलेली मानवतेसाठी समर्पित सेवा. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या सेवेसाठी एक अत्यंत मोलाची व जीवनरक्षक अशी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा डॉक्टर संजय दादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या भगिनी संगीता पाटील यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आली आहे. बहीण भावाच्या नात्यातील अतूट माया, आपुलकी आणि समाजप्रती असलेली बांधिलकी याचे जिवंत प्रतीक म्हणून हा उपक्रम साकारला आहे. संजय दादा पाटील यांच्या समाजसेवेच्या कार्याला अभिवादन म्हणून सुरू झालेल्या या सेवेत INDIAN POLICE MITRA BHARAT, परिवर्तन संघटना महाराष्ट्र राज्य तसेच राज्य ग्राहक संरक्षण परिषद महाराष्ट्र शासन यांचा सक्रिय सहभाग लाभला आहे. गरजू अपघातग्रस्त व आपत्कालीन परिस्थितीतील नागरिकांना तातडीची मदत मिळावी या उद्देशाने ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेच्या उद्घाटन प्रसंगी INDIAN POLICE MITRA BHARATचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, संस्थेचे अधिकृत प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उपस्थितांनी संजयदादा पाटील यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. संजयदादा पाटील हे हयात असताना INDIAN POLICE MITRA BHARAT, परिवर्तन संघटना महाराष्ट्र राज्य आणि राज्य ग्राहक संरक्षण परिषद महाराष्ट्र शासन या संस्थांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या उच्च पदावर कार्यरत होते. त्यांनी आपल्या पदाचा उपयोग समाजातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रभावीपणे केला. अनेक गरजू नागरिकांना न्याय, संरक्षण व दिलासा मिळवून देण्यात त्यांचे योगदान मोलाचे राहिले आहे. यावेळी INDIAN POLICE MITRA BHARATचे पिंटू जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, कैलासवासी संजयदादा पाटील हे INDIAN POLICE MITRA BHARAT या संघटनेशी अत्यंत जिव्हाळ्याने जोडले होते. संघटनेच्या कार्यात ते नेहमी सक्रिय राहून मार्गदर्शन करत असत. त्यांचे जाणे ही संघटनेसाठी मोठी हानी आहे. संजयदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरू करण्यात आलेली ही मोफत ॲम्ब्युलन्स सेवा म्हणजे त्यांच्या समाजसेवेच्या विचारांना आणि मानवी मूल्यांना दिलेली खरी आदरांजली असून संगीता पाटील यांच्या या संवेदनशील उपक्रमामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना मोठा आधार मिळाला आहे.
हे परिवर्तन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांचा चळवळ खूप गरीब आणि तळागाळातील लोकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी होता. खरोखर त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप लोकांना न्याय मिळवून दिला. त्यांच्याबद्दल असणारी जी लोकांची आस्था खूप मोठ्या प्रमाणावर होती. योगायोगानं चार वर्ष पाठीमागं आमच्या INDIAN POLICE MITRA BHARAT आणि त्यांचा संपर्क आला. त्यावेळी INDIAN POLICE MITRA BHARAT बरोबर यांनी माहिती घेतली किंवा समाजामध्ये कार्य करणारे हे इंडियन पोलीस मित्र काय आहे. तर INDIAN POLICE MITRA BHARAT बरोबर ज्यावेळी त्यांच्या कार्याची माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी आमच्या इंडियन पोलीस मित्र भारतच्या महाराष्ट्राच्या पदावरती विराजमान झाले आणि विराजमान झाल्यानंतर त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इंडियन पोलीस मित्रच्या माध्यमातून पोलीस आणि जनतेतील सेतू बनण्याचं कार्य केलं आणि इतकं मोठं कार्य आम्ही विसरू शकत नाही. आज जे उपस्थित आहेत आमचे इंडियन पोलीस मित्रचे काही पदाधिकारी आहेत, महिला पदाधिकारी आहेत, कॉलेजच्या काही मुली आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मार्गदर्शन केलं होतं. आणि INDIAN POLICE MITRA BHARAT या संघटनेमार्फत त्यांना मोठा पुरस्कारही आम्ही जाहीर केला होता त्यांच्या कार्याची दखल घेऊन. आणि येता काळ अक्षरशः डोळ्यातून पाणी येत आहे की दादांना दिलेला शब्द आम्ही त्यांच्या हयातीत पूर्ण करू शकलो नाही, पण दादांना आम्ही एक श्रद्धांजली म्हणून आम्ही इंटरनॅशनल अवॉर्ड आमचा श्रीलंका येथे होत आहे, तर त्यावेळी आम्ही आवर्जून इथं सांगेन की दादांना आम्ही तिथं श्रीलंकामध्ये तो अवॉर्ड त्यांच्या पश्चात आम्ही देणार आहोत. आज त्यांच्या एका बहिणीकडे बघितलं तर बहिणीनं त्यांना जो ते हयात असताना त्यांना शब्द दिला होता की दादा मी तुझ्या नावाचे ॲम्ब्युलन्स या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फिरवणार आहे. अनेक गोरगरीब, अनेक अनाथ आणि अनेक दुर्बी दुर्बिंग भागा भागामध्ये दुर्गम भागामध्ये ज्या व्यक्तींना ॲम्ब्युलन्सच्या अभावे काही गरोदर महिला आहेत, काही वृद्ध व्यक्ती आहेत, तर अशा व्यक्तींना वेळेवरती ॲम्ब्युलन्स मिळत नाही आहे. तर ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे तेथील मृत्यूची संख्या वाढत आहे. गरोदर महिलेला आम्ही एकत्रित असताना दादांचं मला माहिती आहे की आजरात या ठिकाणी एक गरोदर महिला होती आणि त्या महिलेला रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं आणि नेता नेता त्यावेळी तिला गाडी मिळाली नव्हती. त्यावेळी दादांनी आमच्या सर्वांच्या समोर, आता जे उपस्थित आहेत आमचे इंडियन पोलीस मित्र, यांच्या समोर सांगितलं होतं की मला ॲम्ब्युलन्स उभा करायची आहे, पण त्यांचं स्वप्न आता त्यांच्या बहिणीनं पूर्ण केलेलं आहे. आता थोड्या वेळपूर्वीच बहिणीशी आम्ही चर्चा केल्यानंतर कळालं की दादांच्या नावाचं कंस्ट्रक्शन पण त्यांनी मोठ्या नावा मोठ्या प्रमाणात करतायत आणि त्या कंस्ट्रक्शनला नाव संजय दादा पाटील हे नाव देतायत. अक्षरशः त्यांनी चळवळीमध्ये कार्य करत असताना अनेक त्यांच्या विरोधकांनी त्यांना चाकू हल्ला पण केला होता, पण दादा कधी थांबले नाही. आंदोलन एवढ्या चांगल्या पद्धतीने करत राहिले की अक्षरशः त्यांच्याबद्दल कौतुक करावं तितकं कमी आहे. आज वेळेच्या अभावी मी त्यांच्याबद्दल जितकं सांगता येईल तेवढं सांगितलेलं आहे, पण त्यांचं सांगणं इतक्या थोड्या आणि कमी वेळेत मी सांगू शकत नाही. खरोखर संजय दादा पाटलांना आमच्या सर्व इंडियन पोलीस मित्र भारतकडून आम्ही अभिवंदन करतो आणि त्यांच्या खरोखर त्यांच्या जवळ असणारे आमचे पिंटू जाधव हे नेहमी त्यांच्याकडे मुलाप्रमाणे होते आणि त्यांनीही त्यांना खूप सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं तेही इंडियन पोलीस मित्राच्या माध्यमातून खूप मोठं कार्य त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या पाठीमागे आहे आणि त्यासाठी सुद्धा आमच्या शुभेच्छा आहे. आणि दादांना मनापासून.
श्रद्धांजली. प्रेम आहे, एवढे सर्वजण आले आहेत.
हो,
आज त्यांचं वर्षश्राद्ध आहे आणि त्या निमित्त सर्वजण प्रेमापोटी इथं आलेले आहेत. त्यांच्या बहिणीनं अतिशय बोलल्याप्रमाणे हा प्रेमापोटी जो ॲम्ब्युलन्स आज दिलेले आहे, त्यांनी अनेक आंदोलनातून अनेक अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या तुम्ही मातोश्री आहात, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? दादांबद्दल
त्याला गोरगरिबांच्या बद्दल अतिशय प्रेम होतं. रेशन धान्य काळा बाजार रॉकेल सगळा होत होता. त्यावेळी त्याच्यावरती हल्ला झाला होता. त्यानं सतरा वार झाले होते त्याच्यावरती, ते त्यानं सहन केले. आम्हाला माहिती नव्हतं. सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट करून ते टाके घातले केले आणि आम्ही बघायला गेलो तर तो म्हटला, एवढंच झालंय मला, तू कशाला आलीस मम्मी? आणि माझं सकाळी आंदोलन आहे म्युन्सिपाल्टीजवळ. बाराव्या गल्लीचा भाजी बाजार जात होता, तो त्या गोरगरिबांना मिळवून द्यायचा होता, म्हणून त्यानं ते केलं. आणि तितक्या जखमा पट्ट्या सगळ्या घेऊन दवाखान्यात न सांगता तो पळून आला आणि सकाळी रिक्षेनं जाऊन त्यानं ते आंदोलन केलं म्युन्सिपाल्टीच्या तिथं आणि तो बाजार वाचवला. म्हटला, गोरगरिबांची भाकरी जाते ते मला बघायचं नाही. असं खूप गोष्टी केल्या त्यानं. झोपडपट्ट्या घरं पाडली होती ती त्यांची त्यांना मिळवून दिली. म्हणजे खूप खूप चांगले इतकं आहे. आणि लाडका होता सगळ्यांचा. भाषा त्याची अतिशय गोड होती. देवीसारखं मानलं. कधी तो आई मम्मी म्हटला नाही. कायम महाराज ह्या शब्दाशिवाय कधी बोलला नाही माझ्याशी तो.
जे प्रेम दिसतंय त्यामागे तुमचे खूप संस्कार आहेत आणि आता जे दीदी करतायत याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आशीर्वाद असतोय. आत्म्यासाठी काही दान केलंय, त्याला मुक्ती मिळती, चांगलं असतं ते. शेवटी दान आपल्या परीनं आपल्याला जे शक्य आहे, फुल नाही पाकळी, ते करत राहिलंच पाहिजे.
योगेश हत्तलगे. संजय पाटील दादा हे असे आंदोलक होते की कोल्हापूर जिल्ह्यात, अखंड महाराष्ट्रात त्यांच्या आंदोलनाचा धसका घेऊन बरेच भ्रष्टाचार करणारे अधिकारी अधिकारी कर्मचारी हे दादांनी त्यांना त्यांची हे पकडून देऊन गोरगरिबांवर अन्याय होणारा तो त्यांनी दूर केला व त्यांना निलंबित केले. गोरगरिबांसाठी शेकडो हजारो आंदोलन दादांनी केले. गोरगरिबांसाठी महिला, नागरिक व गोरगरीब जनता, फिरस्ती लोक रस्त्यावर फिरती आली, व्यापारी, बिझनेसमॅन जेवढी लोक होती त्यांच्यासाठी दादांनी आंदोलन केले. आंदोलनाच्या ह्याच्यातनं आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते तयार झाले. त्याच्यामधून आम्ही पण दादाच्या हाता पाठीशी, दादाच्या मार्गदर्शनाखाली करून आम्ही पण परिवर्तन संघटनेचे काम करू लागलो. दादांच्या त्याच्याबद्दल अनेक असे आम्ही आंदोलन केले आणि ही आता ही खरोखर एका वेड्या भावाची वेड्या बहिणीची वेडी माया म्हणणारे एक उदाहरण आहे की संगीता पाटील दिदी ही संजय पाटील यांची बहीण, त्यांच्या शब्द दिलता त्यांनी की दादांचे नाव मोठं करण्यासाठी एखादी ॲम्ब्युलन्स आम्ही दान करेन आणि त्यांनी खरोखर आज आठ लाख रुपयाची ॲम्ब्युलन्स दान केले. हा महा कोल्हापूर जिल्ह्यात नव्ह तर महाराष्ट्रात असा एक एवढं प्रेम बहिणी बहिणीवर भावावर करणारी बहीण ही एकमेव असेल. त्यासाठी आपण सर्वांनी दिदीच्या टाळ्यामधून पहिला आपण स्वागत करूया.
जाधव आणि आमचे परममित्र संजय पाटील यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स प्रदान केलेली आहे त्यांच्या बहिणींनी. तर हे कार्य त्यांचं भरपूर आहे. यानंतर पक्ष स्थापन झाल्यापासून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी आणि संजय पाटील आम्ही सतत आंदोलनमध्ये कार्यात आम्ही असायचं असायचं कायम नेहमी त्यांच्या मी सदैव भावासारखं ते माझ्या पाठीशी राहिले. त्यांना त्यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स प्रदान केलेली आहे, त्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.